खचलेल्या एका वडिलांनी दक्षिण तहसील कार्यालयातच घर देता का कुणी घर, मुलांना हिसकावून घेतलेलं घर असा प्रश्न उपस्थित केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी येथील 82 वर्षीय हरिबा गंगाराम चव्हाण यांची ही व्यथा आहे. मुलानं राहतं घर स्वतःच्या नावावर करून घेतलं. प्रांताधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर 6 खोल्यांचं घर मुलगा देत नसल्यानं दमलेल्या या बाबांनी अखेर दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांची भेट घेत त्यांची करुण कहाणी सांगितली. मुलांनी वडिलांची जमीन आणि घर त्यांच्या नावावर करून घेतलं, मात्र वडिलांचा सांभाळ न करता त्यांना घरातून बाहेर काढलं. प्रांताधिकाऱ्यांनी प्रचलित कायद्याचा आधार घेत गावातील घर जागा देण्याचे आदेश मुलाला दिले. यासाठी तलाठी आणि पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याचे आदेशही दिले. प्रांताधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचं पालनच होत नसल्यानं खचलेल्या हरिबांनी गेल्या काही दिवसांपासून दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे धाव घेत न्याय देण्याची मागणी केली. तहसीलदारांनी या प्रकरणी तातडीनं दखल घेत मुलाला नोटीस देत सुनावणीला उपस्थित राहण्याचे आदेश दिले. मात्र सुनावणीला मुलगा हजर न राहता लेखी खुलासा टपालाच्या माध्यमातून सादर करत आहे. घराचा वाद हा न्यायालयीन विषय असल्याची भूमिकाही मुलानं घेतली आहे. मात्र न्यायालयाकडून हरिबा यांना घर देण्याच्या प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली नाही. त्यामुळं प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशानुसार हरिबा यांना त्यांचं हक्काचं घर देण्यासाठी तहसीलदार किरण जमदाडे यांनी पुढाकार घेतला आहे. तहसीलदार किरण जमदाडे यांच्या या संवेदनशीलतेचं कौतुक होत आहे.
मुलांनी बाहेर घराच्या बाहेर काढलेलं आहे. मी रेल्वे स्टेशनवर राहतो, बस स्टँडवर राहतो काय असं मी हे करत चाललो. धाकट्या मुलाने मला 3000 महिन्याला येऊन हुडकून मला देऊन जाते. बायकोला त्यांनी जीव मारले, परत ते मातीला आले नाही, दिवसावर आले नाही, अस्थी सोडायला आले नाही. परत त्यांनी नाही का मला मारून त्यांनी घराच्या बाहेर केले. मला घर माझ्या नावानं कर, मी म्हणणार की मी करत नाही. तिथले पंच लोक सगळे मला साथ दिले.